Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. हिंदू नववर्ष नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू झाले आहे. हिंदू धर्मात अनेक महत्त्वाचे व्रत उपवास आहेत, त्यापैकी एक म्हणजे एकादशी. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील म्हणजेच नववर्षातील पहिली एकादशी कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. एकोणीस एप्रिल शुक्रवार रोजी आलेली आहे कामदा एकादशी. कामदा एकादशीचे व्रत हे मनोकामना पूर्ण करणारे व्रत मानले जाते. कामदा एकादशीचे व्रत केल्याने पापांपासून मुक्ती होते, कौटुंबिक जीवनातील समस्याही संपतात आणि आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. एकादशी तिथी ही श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित असते. एकादशीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी पाळायच्या असतात. या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. नकळतपणे या चुका आपल्याकडून होतच असतात. तर उद्याच्या कामदा एकादशीला आपल्याला काही गोष्टींचे न चुकता पालन करायचं आहे. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येत असतात, तर या एकादशींना आपल्याला या चुका करायच्या नाहीत. एकादशी ही महत्त्वाची तिथी असते. ही तिथी अशी आहे की या तिथीच्या दिवशी जर व्रत उपासना केली तर त्याचे इच्छित फळ श्रीहरी श्री विष्णू आपल्याला नक्की देत असतात. परंतु या दिवशी जर काही चुका झाल्या तर त्याचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. तर या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला एकादशीच्या दिवशी करायच्या नसतात ते आता आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर एकादशीच्या दिवशी ज्या गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती तुळशीबाबत आहे. तुळस ही विष्णुप्रिय आहे. श्रीहरी श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, तुळशीची पानं मोडू नयेत, तुळशीचं रोप उपटू नये, फांदी तोडू नये. त्यामुळे आपल्याला दोष लागतात, आपल्या आयुष्यात समस्या निर्माण होतात. परंतु श्रीहरी श्री विष्णूंना आपण जो नैवेद्य दाखवतो त्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचंच असतं. तुळशीपत्राशिवाय श्रीहरी श्री विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे तर जी तुळशीपत्र तुम्हाला एकादशीच्या पूजेसाठी आणि नैवेद्य दाखविण्यासाठी लागणार आहेत ती आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहेत. परंतु कोणत्याही परिस्थितीत एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये. रविवारी देखील तुळशीला जल अर्पण करू नये, कारण रविवार हा श्रीहरी श्री विष्णूंचा वार आहे. एकादशीच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं. हे व्रत ती भगवान विष्णूंसाठी करत असते. या दोन्ही दिवशी तुळशीला जल अर्पण केलं तर तिचं व्रत मोडतं. यामुळे तुळशी माता नाराज होते.
तुळशीजवळ चपला ठेवू नयेत. तुळशीच्या जवळपास कपडेही वाळत घालू नयेत. तुळशीच्या जवळपास जर कपडे वाळत घालत असाल तर ओल्या कपड्यांमधील पाणी तुळशीत पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुळशीजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा, यामुळे तुळशी माता प्रसन्न होते. एकादशीच्या दिवशी आपल्याला खाण्यापिण्याची काही बंधनं पाळायची आहेत. एकादशीचं व्रत तुम्ही करणार असाल किंवा व्रत करणार नसाल तरी जेवणाबाबतचे काही नियम हे आपल्याला पाळायचेच आहेत. एकादशीच्या दिवशी आपल्याला तामसिक अन्न ग्रहण करायचं नाही. मांसाहार अजिबातच करायचा नाही. एकादशीच्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य करायचा आहे. मसालेदार आणि तळलेले पदार्थ या दिवशी खायचे नाहीत. एकादशीच्या दिवशी सात्विक भोजन करायचं आहे. तुम्ही व्रत करणार नसाल तरीही तुम्ही जेवणात कांदा लसूणचा वापर करायचा नाही. कांदा लसूण विरहित जेवण बनवायचं आहे. एकादशीच्या दिवशी मद्यपान करणं वर्ज्य आहे. आपण जेव्हा एखादं व्रत उपासना करतो तेव्हा भगवंताशी एकरूप व्हायचा प्रयत्न करत असतो आणि तामसिक अन्न ग्रहण केल्यामुळे तुमची एकाग्रता भंग होते. म्हणून श्री विष्णूंच्या पूजेत भक्तीत मन रममाण होण्यासाठी तामसिक पदार्थांचं सेवन करणं टाळायचं आहे. एकादशीच्या दिवशी तांदळाचं देखील सेवन करायचं नाही. इतकंच नाही तर तांदळापासून बनलेले पदार्थ जसे भात, इडली, डोसा, तांदळाचे पापड इत्यादी गोष्टींचं देखील आपल्याला सेवन करायचं नाही. एकादशीच्या दिवशी आपल्याला काळे किंवा निळे वस्त्र परिधान करायचे नाहीत. काळा रंग आपल्या हिंदू धर्मात अशुभ मानला जातो. तुम्ही इतर दिवशी काळे किंवा गडद रंगाचे कपडे परिधान करू शकता, परंतु कोणत्याही पूजेमध्ये काळे कपडे किंवा गडद निळे कपडे हे वापरले जात नाहीत. गडद कपड्यांच्या देखील अशुभ लहरी असतात, म्हणून काळे गडद निळे कपडे परिधान करणं आपल्याला टाळायचे आहे. असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी दिवसा झोपू नये. यामुळे तुम्ही व्रत करणार असाल किंवा व्रत करणार नसाल तरी शक्यतो एकादशीच्या दिवशी दिवसा झोपू नका. तसंच या दिवशी खोटं बोलू नये, कुणाचा अपमान करू नये, कुणाला दुखवू नये, कुणाला अपशब्द वापरू नये. एकादशीच्या दिवशी नारळही फोडू नये. जर तुम्ही एकादशीचं व्रत केलं आणि त्याच दिवशी जर कुणाला वाईट बोललात, कुणाबरोबर भांडण केलं, कुणाला अपशब्द वापरलात तर तुम्ही केलेल्या व्रताचे, उपासनेचे कोणतेही पुण्यफळ तुम्हाला मिळणार नाही. या उलट तुम्ही केलेल्या चुकांबद्दल तुम्हाला वाईट परिणाम भोगावे लागतील. एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत केलं नाही तरी चालेल, पण कुणाशीही वाईट वागू नका आणि कुणाबद्दल वाईट विचारही मनात आणू नका. तुमच्या वाईट वागण्याची शिक्षा ही जशी तुम्हालाच मिळणार आहे, तसंच तुमच्या चांगल्या वर्तणुकीचं पुण्यफळ हे देखील तुम्हालाच मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.